मला विश्वास दिला, बाबा हे प्रोडक्ट आपण वापरूया. माझी स्वतःची शेती आहे, स्वतःसाठी शेतकरी प्रोडक्ट वापरले, रिझल्ट चांगल्या पद्धतीने आले. रिझल्ट आल्यानंतर ना तेवढ्यावर थांबलो नाही. सुरुवातीला मी माझे स्वतः प्रोडक्ट वापरले, सर्व शेतकऱ्यांना औषध दिले, दिल्यानंतर रिझल्ट चांगले आले. आज पट्टणकोडोली असू दे किंवा इसंबा वरगोली ह्या भागामध्ये बऱ्याचशा लोक, कर्नाटक महाराष्ट्र बॉर्डर मी काम करतो, त्यामुळं महाराष्ट्र कर्नाटक लोकांना मटेरियल दिले, रिझल्ट चांगल्या पद्धतीने आले. आणि शेतकऱ्याच्या मुलांनी फक्त स्वप्न बघितलं होतं आणि एक जातीने एक धनगर पेशंट थोडा मेंढपाळ हा मी मुलगा आज कधी विश्वास केला नव्हता की बाबा परदेश दौरा माझा कधी होईल, किंवा कधी फक्त स्वप्न बघितलं होतं, विमान माझं फक्त विमान बघितलं होतं, त्या विमानामध्ये मी बसन किंवा 4 ते 5 तासाचा विमान प्रवास करेल असं कधी वाटलं नव्हतं. स्वप्न हे स्वप्न असतं, परंतु एक जातीच्या धनगर समाजाचा मुलगा, शिक्षण मोडकं तोडकं, परिस्थिती घरची परिस्थिती हालाकीची, पण माझ्या आईवडिलांनी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. तसेच माझ्या कंपनीचे CEO Khot sir आणि तसेच माझे तीन मूर्ती असते त्यांना एक देवासमान मी मानतो, त्यांनी त्यांच्या माझ्यावरती विश्वास ठेवला, प्रोडक्ट विश्वास ठेवला. आणि बँकॉक पटाया टूर हे तर आयुष्यातले पहिलं स्वप्न होतं. ज्यावेळी पासपोर्ट काढत असताना ज्यावेळी सरांनी फोन केला पासपोर्टसाठी डॉक्युमेंट द्या, त्यावेळी वाटलं होतं पासपोर्ट म्हणजे काय हे आम्हाला काही माहीत नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी पासपोर्ट घरी आला त्यावेळी मनामध्ये दुगदुग झाली, आम्ही बाहेर देशात जाणार, बाहेर देशात जाणार. पण ज्यावेळी 2 नोव्हेंबर हा दिवस उजडला आम्ही त्या दिवशी जाणार, एक 50% मनामध्ये आनंद तर होताच, परंतु विमानात बसल्यानंतर आम्हाला काय होईल, कशा पद्धतीने होईल, कधी विमान हे फक्त बघितलं होतं, पण त्या विमानामध्ये मी कधी बसल किंवा 5 ते 6 तासाचा विमान प्रवास जातं, 5 तास येता, 5 तास विमान, ते आयुष्यात वाटलं नव्हतं. एक शेतकऱ्याच्या मुलग्यानं फक्त काय एक पाणी पाजायचं, लावण करायचं, वैरण आणायचं, हेच मोडकं तोडकं स्वप्न. किंवा कागल निपाणी हा एरिया कधी 5 स्टार हॉटेल, 3 स्टार हॉटेल कधी आयुष्यात कधी बघितलं नव्हतं, कधी पायरी चढली नव्हती, परंतु ह्या कंपनी माध्यमातून आम्हाला चांगल्या पद्धतीने स्वप्ने मिळाली. तसेच माझ्यासारख्या सुशिक्षित बेरोजगारांना एक संधी मिळाली, त्यापासून 2 पैसे मिळावं, त्यापासून आपण चांगल्या शेतकऱ्यांचं समाधान करतोय, आपल्यापासून आपल्याला समाधान मिळतं, ही लाख मोलाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बँकॉक पटायासारख्या देशामध्ये, त्या देशामध्ये आम्हाला शिकायला मिळालं, त्या देशातलं राहणीमान कसं आहे, आपण नेमकं कुठं आहे हे शिकायला मिळालं. दुसरी गोष्ट म्हणजे 1.5 तास आम्ही त्या देशामध्ये अगोदर होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सांगायचं म्हणजे तात्पर्य म्हणजे त्या देशातलं राहणीमान असू दे, त्या देशातलं कल्चर असू दे, त्या देशातले नियम असू द्यात, खरोखर चांगले नियम आहेत, तरी रिस्पेक्ट कसा राखायचा, काय राखायचा. दुसरं म्हणजे ज्यावेळी बँकॉक पटायामध्ये आम्ही गेलो, फिरायसाठी गेलो होतो, त्यावेळी एक लेडीज पडली होती. पडल्यानंतर 5 ते 10 मिनिटामध्ये तिथे ॲम्ब्युलन्स आली आणि त्या लेडीजला घेऊन गेलं. कारण आम्ही आश्चर्यचकित झालो, अरे एवढ्या लवकर फास्ट एवढी कशी काय सुविधा असतात, कारण त्या देशातलं राहणीमान असू दे. दुसरी गोष्ट म्हणजे अभय टूर अँड ट्रॅव्हल्सचे मी खरोखर आभार मानतो, त्याने त्या देशामध्ये आम्हाला घेऊन गेल्यानंतर त्यामध्ये आम्हाला वाटत होतं की त्या देशामध्ये आम्हाला त्या देशातली भाषा कसा बोलायला येईल का नाही, त्या देशात आम्हाला ते काय समजेल का नाही, हे मनामध्ये दुगदुग होती. परंतु ज्या लेडी बॉय होत्या त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने गायडन्स केलं. दुसरं म्हणजे कंपनीनं जे व्यवस्थापन केलं होतं, जातील किंवा येतील, खरोखर चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलं होतं. कारण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांना हे शक्य कधी होणं नाही. आणि खरोखर असा जो प्रवास एक शेतकऱ्याचा मुलगा हा करू शकतोय, एक धनगर समाजाचा मुलगा हा करू शकतोय, तर इतर बसलेल्या प्रत्येक व्यक्ती हे करू शकतोय. फक्त यासाठी एक विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. आणि बरोबर, जे इकडे बसलेल्या प्रत्येक व्यक्ती हे करू शकतोय. फक्त यासाठी विश्वास ठेवा, प्रोडक्टवरती विश्वास ठेवा आणि काय नाही, जे आणलेले सिनियर लोक आहेत त्या लोकांचा विश्वास ठेवा आणि कामाचा आज भविष्य आपलं भरपूर मोठं आहे, कारण आज काळाची गरज आहे. आज सेंद्रिय काळ, सेंद्रिय जमिनी, आज बाबा आज केमिकलच्या.